आहे. दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. आता ऐका ठळक बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुंबईत येत्या मे महिन्यात होणाऱ्या वेव्ज अर्थात World Audio Visual and Entertainment परिषदेच्या पार्श्वभूमीवर काल नवी दिल्लीत जागतिक समुदायासाठी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय माहिती प्रसारण मंत्रालय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र शासन यांच्यात वेव्ज दोन हजार पंचवीस निमित्त सामंजस्य करार झाला. विविध प्रकारची आशय निर्मिती करण्यासाठी एक अब्ज डॉलरच्या एक अब्ज डॉलरचा निधी उभारण्याची घोषणा अश्विनी वैष्णव यांनी यावेळी केली. तसंच I I T, I I एमच्या धर्तीवर भारतीय आशय तंत्रज्ञान संस्था इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीची स्थापना केली जाईल आणि याची पहिली शाखा मुंबईत सुरू करण्यात येईल, अशी घोषणा वैष्णव यांनी यावेळी केली. इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ इग्नूचा अडतीसावा दीक्षांत मुख्य समारंभ इग्नू मुख्यालय नवी दिल्ली इथं नुकताच पार पडला. या दीक्षांत समारंभासाठी मुख्य अतिथी म्हणून केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान उपस्थित होते. विविध विद्याशाखेतील देशातील एकूण तीन लाख तेरा हजार सातशे सत्तर स्नातक पात्र ठरले आहेत. इग्नू नागपूर केंद्राचे दोन विद्यार्थी सुवर्ण पदकाचे मानकरी ठरले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील वणी येथील व्यवसायाने शेतकरी असलेले राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय चंद्रपूर अध्ययन केंद्राचे विद्यार्थी अभिजित बाबाराव दुमोरे यांना एम बी ए वित्तीय व्यवस्थापनमधील सुवर्ण पदक आणि इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स अध्ययन क्षेत्रातील विद्यार्थी रोहन गुप्ता, रेल्वेतील कनिष्ठ अभियंता काटोल यांना एम एस सी पर्यावरणशास्त्रामधील सुवर्ण पदक प्रदान करण्यात आला. सुवर्ण पदक मिळाल्यानंतर इग्नू नागपूर केंद्राचे विभागीय संचालक डॉक्टर लक्ष्मण कुमारवाड यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. राज्यात सर्वत्र काल होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. भारतीय संस्कृतीत सण उत्सवातून निसर्ग संरक्षणाचा मंत्र जपला जातो, हा संदेश घेऊनच आपण पर्यावरणपूरकरित्या सण साजरा करूया असं आवाहन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यातील नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. येत्या चोवीस तासात विदर्भात यवतमाळ, अकोला, अमरावती येथे उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. राज्यात इतरत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आपण ऐकणार. नमस्कार.